त्यांनी काय केला तुम्ही आणि विजयाचं काय वाटतं?
ही नगरपंचायत निवडणूक ही सर्वसामान्य माणसाने त्याच्या हातात घेतलेली ही निवडणूक आहे. मला निश्चितपणाने विश्वास आहे की केलेल्या विकास कामांच्या जोरावरती इथली जनता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागं उभी राहील. विविध माध्यमातून, वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पक्ष म्हणून पोचलेलो आहे. त्यामुळे इथली जनता कोण काम करतं, कसं काम करतं, काय काम करतं हे इथल्या सुज्ञ जनतेला माहिती आहे. सुज्ञ जनताच योग्य वेळेस योग्य तो निर्णय घेईल.
विजयाचं.
मला निश्चितपणाने खात्री आहे की प्रतिसाद बघितल्यानंतर आणि लोकांना विकास काम पाहिजे या पुढच्या काळात, आम्ही काय पुढच्या 20-25 वर्षाच्या दृष्टिकोनातून शहर कसं पाहिजे हेही लोकांसमोर ठेवलेलं आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागं लोक 100% उभे राहतील हा विश्वास मला.
अजितदादांनी पाठिंबा.
पक्ष म्हणून ज्यावेळेस आम्ही निवडणूक लढवली, आमचे प्रांताध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब असतील, अजितदादा असतील, सुप्रियाताई असतील, या सगळ्यांचं मार्गदर्शन माझ्यासह आम्हा सर्व कार्यकर्त्यांना मिळालेलं आहे. त्यामुळे निश्चितपणाने त्या मार्गदर्शनानेच आम्ही निवडणूक लढवलेली आहे आणि त्यांनी केलेलं मार्गदर्शन हे निश्चितपणाने यश खेचून आणल्याशिवाय राहणार नाही.